नमस्कार मित्रांनो, Electronics Technology चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संरक्षण तंत्रज्ञान बातम्या याचा विषय आहे. भारतीय हवाई दल तेजस जेट्ससाठी नवीन कावेरी टर्बोफॅन इंजिनला समर्थन देईल. तेजस एम के एक ए हलक्या लढाऊ विमानांना सध्या शक्ती देणाऱ्या आयात केलेल्या जी ई एफ चारशे चार इंजिनची जागा घेण्यासाठी भारत त्यांच्या स्वदेशी कावेरी इंजिन कार्यक्रमाला पुढे नेत आहे. हे पाऊल एरोस्पेस तंत्रज्ञानात स्वयंपूर्णतेच्या देशाच्या ध्येयाशी सुसंगत आहे आणि भारतीय हवाई दल I A एफद्वारे समर्थित आहे, जे त्यांच्या चाळीस वर्षांच्या आयुष्यादरम्यान दोनशे वीसहून अधिक तेजस एम के एक ए विमाने चालवण्याची योजना आखत आहे. तेजस एम के एक एमध्ये जी ई एफ चार शून्य चार I N दोन शून्य इंजिन वापरले जातात, जे चौपन्न किलोन्यूटन ड्राय थ्रस्ट आणि चौऱ्याऐंशी किलोन्यूटन वेट थ्रस्ट देतात. तथापि, परदेशी इंजिनांवर अवलंबून राहिल्याने जास्त खर्च येतो, प्रति इंजिन डॉलर आठ ते दहा दशलक्ष आणि भू राजकीय धोके येतात. Gas turbine research establishment G T R E Rafale जेट्समध्ये वापरल्या जाणाऱ्या फ्रेंच एम अठ्ठ्याऐंशी ते दोन इंजिनच्या तुलनेत त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर किलोन्यूटन वेट थ्रस्ट निर्माण करण्यास सक्षम असलेल्या आफ्टरबर्नर मॉड्यूलसह डेरिव्हेटिव्ह कावेरी इंजिन के डी ई विकसित करण्याच्या प्रयत्नांचे नेतृत्व करत आहे. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस केडीईचे तांत्रिक प्रात्यक्षिक दाखविण्याचे जी टी आर ईचे उद्दिष्ट आहे, ज्यामुळे दोन हजार पस्तीसच्या सुमारास मिडलाईफ रिप्लेसमेंटद्वारे तेजस एम के वजा एक ए विमानात एकात्मतेचा मार्ग मोकळा होईल. कावेरी इंजिन हा एक महत्त्वाकांक्षी स्वदेशी प्रकल्प आहे, जो सध्या तेजस एम के एक ए लढाऊ विमानांना शक्ती देणाऱ्या जी ई एफ चारशे चार इंजिनची जागा घेण्याचा उद्देश आहे. तथापि, तुलना दोन्ही इंजिनामधील कामगिरी आणि परिपक्वतेमध्ये लक्षणीय फरक दर्शवते. भविष्यातील दृष्टिकोन. कावेरी दोन पूर्णांक शून्य दशांश प्रकार, जो लढाऊ विमानांच्या प्रणोदनात भारताच्या स्वदेशी क्षमता वाढवण्यासाठी डिझाईन केलेला आहे. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कावेरी इंजिनला उड्डाण चाचणीसाठी मान्यता देण्यात आली आहे, जो त्याच्या दीर्घ आणि आव्हानात्मक विकास इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. ही मंजुरी व्यापक जमिनीवरील चाचणीनंतर मिळाली आहे, जिथे इंजिनने अंदाजे एकोणपन्नास ते एकावन्न केएनचा ड्राय थ्रस्ट दाखवला, जो मानवरहित हवाई वाहनांच्या वापरासाठी योग्य होता आणि आता फ्लाईट टेस्ट बेडवर वास्तविक जगातील उड्डाण परिस्थितीत त्याचे मूल्यांकन केले जाणार आहे. कावेरी दोन पूर्णांक शून्य दशांशचे उद्दिष्ट त्याच्या कोर कॉन्फिगरेशनमध्ये पंचावन्न ते अठ्ठावन्न केएन दरम्यान थ्रस्ट लेव्हल निर्माण करणे आहे, ज्यामध्ये आफ्टरबर्नर एकूण थ्रस्ट नव्वद केएनपेक्षा जास्त ढकलेलं अशी अपेक्षा आहे. तेजस एम के वजा एक ए आणि भविष्यातील प्लॅटफॉर्मसारख्या प्रगत विमानांच्या ऑपरेशनल आवश्यकता पूर्ण करण्यासाठी ही थ्रस्ट क्षमता महत्त्वाची आहे. जी टी आर ईचे तात्काळ उद्दिष्ट म्हणजे ड्राय कावेरी इंजिनची कामगिरी आफ्टरबर्नरने पडताळणे, सुमारे त्र्याहत्तर ते पंचाहत्तर केएनच्या सुरुवातीच्या वेट थ्रस्ट आउटपुटला लक्ष्य करणे, जे सुपरसॉनिक उड्डाण आवश्यक असलेल्या लढाऊ परिस्थितींसाठी आवश्यक आहे.
जी टी आर ईच्या महत्त्वाकांक्षी योजनांमध्ये एक नवीन प्रोटोटाईप कोर इंजिन विकसित करणे देखील समाविष्ट आहे, जे कावेरी इंजिनच्या भविष्यातील पुनरावृत्तीसाठी पाया म्हणून काम करेल. हे नवीन डिझाईन मूळ कावेरी इंजिनला तोंड देणाऱ्या मागील मर्यादांवर मात करण्याचा प्रयत्न करते, जे त्याचे थ्रस्ट लक्ष्य पूर्ण करण्यात संघर्ष करत होते. कावेरी प्रकल्पात गेल्या काही वर्षांत अनेक बदल आणि सुधारणा करण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये त्याचे डिझाईन आणि कामगिरी मॅट्रिक्स सुधारण्यासाठी आंतरराष्ट्रीय भागीदारांसोबत सहकार्य समाविष्ट आहे. उड्डाण चाचण्या यशस्वीरित्या पूर्ण झाल्यामुळे कावेरी इंजिनची क्षमताच सिद्ध होणार नाही, तर भारतीय लढाऊ विमानांमध्ये सध्या वापरल्या जाणाऱ्या जीई एफ चारशे चार आणि एफ चारशे चौदा सारख्या परदेशी इंजिनांवरील अवलंबित्व कमी होऊन भारताच्या संरक्षण स्वावलंबनाच्या उद्दिष्टांमध्येही लक्षणीय योगदान मिळेल. आव्हाने आणि रणनीती. मूळ कावेरी इंजिनला थ्रस्ट लक्ष्य पूर्ण करण्यात अडचण आली. त्यांनी अपेक्षित एक्क्याऐंशी के एन ऐवजी फक्त सत्तर ते पंच्याहत्तर के एन वेट थ्रस्ट मिळवला. यावर उपाय म्हणून जी टी आर ई कोरला परिष्कृत करण्यावर आणि प्रगत आफ्टरबर्नर तंत्रज्ञानासह जोडण्यावर लक्ष केंद्रित करत आहे. दोन चरणांची रणनीती तयार आहे. पहिले केडीईची क्षमता सिद्ध करणे, त्यानंतर तेजस एम के दोन सारख्या भविष्यातील प्लॅटफॉर्मसाठी नव्वद ते शंभर के एन थ्रस्ट निर्माण करण्यास सक्षम असलेले अधिक शक्तिशाली कावेरी दोन पूर्णांक शून्य दशांश इंजिन विकसित करणे. एकत्रीकरण चाचणीसाठी कमी दाब टर्बाईन ब्लेड आणि उच्चदाब टर्बाईन डिस्क सारख्या महत्त्वाच्या घटकांची आवश्यकता असते, जे सध्या खरेदी केले जात आहेत. कावेरी इंजिनच्या यशस्वी तैनातीमुळे परदेशी पुरवठादारांवरील अवलंबित्व कमी होईल, ऑपरेशनल लवचिकता वाढेल आणि दीर्घकालीन खर्चात लक्षणीय घट होईल. उष्ण हवामानात खराब होणाऱ्या आयात केलेल्या पर्यायांपेक्षा भारताच्या ऑपरेशनल वातावरणाच्या विशिष्ट परिस्थितीत कामगिरी राखण्यासाठी स्वदेशी इंजिने डिझाईन केलेली आहेत. कावेरी इंजिन कार्यक्रमात प्रगती झाली असली तरी तांत्रिक अडथळे आणि निधीच्या आवश्यकतांमुळे तेजस एम के एक ए मध्ये पूर्ण एकात्मता हे दीर्घकालीन ध्येय आहे. दोन हजार सव्वीस पर्यंत आफ्टरबर्नर मॉड्यूलसाठी प्रमाणपत्र अपेक्षित आहे. कावेरी दोन पूर्णांक शून्य दशांश आणि त्याच्या डेरिव्हेटिव्हचा विकास प्रगत लढाऊ विमाने आणि मानवरहित लढाऊ हवाई वाहनांना you C A V S आधार देऊन भारताच्या एरोस्पेस लँडस्केपची पुनर्परिभाषा करू शकतो. हा कार्यक्रम भारताच्या संरक्षण क्षमतेसाठी एक धोरणात्मक झेप दर्शवितो, परंतु त्याच्या महत्त्वाकांक्षी उद्दिष्टांना साध्य करण्यासाठी सतत गुंतवणूक आणि तांत्रिक प्रगती आवश्यक आहे. जी टी आर ई त्याच्या तंत्रज्ञानात प्रगती करत असताना कावेरी इंजिन हे एरोस्पेस अभियांत्रिकीमध्ये स्वदेशी उत्कृष्टता साध्य करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला का? कृपया माझी इलेक्ट्रॉनिक्स तंत्रज्ञान चॅनेल माहिती मिळविण्यासाठी सदस्यता घ्या, सामायिक करा आणि बेल चिन्ह दाबा आणि कृपया माझे चॅनेल शोधण्यासाठी रेट Electronics Technology पन्नास येथे शोधा. जय हिंद आणि वंदे मातरम.